मग काय सांगाल खडसेंनी आपल्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे त्यांच्यावरती दाऊदच्या संदर्भात आरोप झाले त्यावेळेला राजीनामा घेतला गेला मात्र सुद्धा राजीनामा मागणी केली सर्वप्रथम गोष्ट अशी की खडसेंचा राजीनामा दाऊदचा आरोप झाला म्हणून घेतला गेलेला नाहीये त्यांनी ज्या चोऱ्या केल्या त्यांनी जे पराक्रम केले पार्टीत राहून आर्थिक घोटाळे केले त्यामुळे त्यांना पार्टीने हाकलून दिलेलं होतं पक्षातून काढून टाकलेलं होतं उगाच काहीतरी मला दाऊदमुळे काढलं असं समजण्याचं कारण नाही आणि दुसरा विषय असा आहे ते कुठल्या नऊ दहा वर्षापूर्वी त्या कुंभमेळ्याच्या वेळेचा फोटो लग्नातला एका त्या ठिकाणी दाखवत आहेत नाशिकचे मोठे धर्मगुरू होते मुस्लिम समाजाचा कुंभमेळ्यामध्ये खूप मोठा सहभाग होता त्यांच्या घरी लग्न होतं त्यांनी सगळ्यांना मला सगळे लोकप्रतिनिधी होऊ मी सगळे आमदार खासदार मी सगळे त्या ठिकाणी होतो गेलेलो त्यावेळेचा ते फोटो त्या ठिकाणी दाखवत आहेत कुठला तरी पण मला असं वाटतं की खडसे आता खूप फस्टेड झालेले आहेत त्यांची तब्येत त्याच्यातल्या त्यात त्यांना खरं म्हणजे इन्कम टॅक्सचा भोसरी एम आय टी सी प्रकरणामध्ये सत्ता सत्त्या कोटी रुपयाचा दंड त्याच्या सगळ्या प्रॉपर्टी त्यात अटॅच झालेल्या आहेत आता स्वतः चौऱ्याऐंशी एकर जमीतला सगळा मुरुम त्यांना विकून टाकला टी नेमली गेली एकशे सदोतीस कोटी रुपये दंड त्यांना त्याच्यामध्ये झाला आणि आता त्यांची परिस्थिती आता इतकी केविलवाणी झालेली आहे आणि त्याच्यामुळे ते फर्स्ट एडमध्ये गेलेले आहेत त्यांना कळत नाही काय बोलावं काय बोलू नये आणि म्हणून ते वाटेल तसे आरोप करतायत बेछूट आरोप करतायत पण ही गोष्ट नक्की आहे की त्यांच्यावर असलेले सगळे ते असले आर्थिक बोजा ताण त्यांच्यावर जो पडलेला आहे कारण आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे बघितलं आहे एकशे एक सदतीस कोटी रुपयाचा दंड त्यांना रॉयल्टी चोरीमध्ये झालेला आहे सत्तावीस कोटी रुपये म्हणजे तीस कोटी रुपये ती रेडी रेटनरची प्रॉपर्टी तीन कोटीत खरेदी केली सत्तावीस कोटीचा डिफरन्स आठ वर्ष झाले त्याच्यावर तो व्याज दंड असा तीस कोटीचा दंड त्यांना परत बसला आहे त्यात त्याकडे प्रॉपर्टी अटॅच झालेली आहे त्यामुळे तर त्यांच्याकडे काही राहिलेलं नाही आणि त्यामुळे ते खूप त्याची मानसिक अवस्था मला वाटतं खूप वाईट झालेली आहे आणि त्यामुळे मग त्यांना बेछोट आरोप मग माझ्यावर बोलत आहेत देवेंद्रजींवर बोलत आहेत काहीही आरोप करतायत मला वाटतं आम्ही त्यांच्या कुठल्याही आरोपाला तशी किंमत देत नाही त्यांचा खरं म्हणजे आता आम्हाला त्यांची क्यू करावीशी वाटतं बिचाऱ्यांची त्याशिवाय दुसरा आमच्याकडे शब्द नाही कारण एकेकाळी आमच्याकडे ते वीस पंचवीस वर्ष आमच्यासोबत राहिले आमचे सहकारी आहेत पण आज त्यांची परिस्थिती बघून त्यांनी केलेले सगळे कारनामे बघून कारण त्याच्यामुळे घरच्या लोकांनी भोगावं लागलं अडीच वर्ष त्यांचे जावय बिचारे जेलमध्ये राहून आलेत ते म्हणतात मी काही केलं नाही केलं नाही मग ते कशामुळे गेले आहेत हे त्यांनी सांगावं पण त्यांची परिस्थिती अतिशय त्या वैफल्यग्रस्त झालेल्या आहेत त्यामुळे मला त्यांच्यावर काही फार टिप्पणी टिक करायची नाही